Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते आहे. तर आज आहे श्रावणातला पहिला शुक्रवार, नागपंचमी. सकाळी उठून मी पोळ्याची सगळी तयारी केली होती आणि या शुक्रवारपासून मी सुरू करणार होते श्री गुरुचरित्र पारायण. सो त्याची मी पूजा कशी मांडली हे मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर सकाळी लवकर उठून मी आधी देवपूजा आणि पूजा मांडणीची तयारी केली. ही सगळी जी तयारी होती, जशी स्वामी समर्थांचा फोटो, फुले, फळे, वस्त्र, देवाचं ताट, तांब्या, समई, हे सगळ्या गोष्टींची तयारी मी रात्रीच करून ठेवली होती. आंब्याची डहाळी आणून ठेवली होती, का तर सकाळी लवकर उठून आवरायचं होतं. त्यानंतर ध्रुवचं स्कूल पण होतं, त्यामुळे बऱ्यापैकी तयारी मी रात्री करून ठेवली होती, जेणेकरून सकाळी हे सगळं मला आवरता येईल अशा पद्धतीने. सगळ्यात आधी मी देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर पूजेच्या तयारीला लागले. ह्या गोष्टीला जवळपास आज आठ ते दहा दिवस होऊन गेलेत, कारण हे सगळे व्हिडिओ मी let post करत आहे, कारण हे मी पहिलंच पारायण करते. सो ते व्यवस्थित निर्विघ्नपणे पार पडून त्यानंतर मी हे सगळे व्हिडिओ पोस्ट करायचे असं ठरवलं होतं. त्यासाठी मी सगळ्यात आधी देवपूजा करून घेतली आणि आता मी मांडणार आहे ही पूजा एकदम विधिवत. ही पूजा कशी मांडायची याबाबतचे मी सगळे व्हिडिओज पण बघितले आणि त्यानंतर मला जी पद्धत योग्य वाटली त्या पद्धतीने मी हे व्हिडिओ पूजा मांडली आहे. सगळ्यात आधी स्वामी समर्थांचा फोटो असा छान असा भिंतीला चिटकून घेतला. हा फोटो माझ्याकडे नव्हता, एका कॅलेंडरमध्ये हा मला सापडला, ज्याचं मी लॅमिनेशन करून आणलं, कारण का फोटो फ्रेम बनवायला माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. त्यानंतर पाट आणि त्याची सगळी खालची जागा मी स्वच्छ करून घेतली. त्याच्यावर छान असं लाल असं वस्त्र अंथरून घेतलं. त्यानंतर कलश पूजा करून घेतली. कलशामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता हे सगळं मांडून घेतलं. ह्याच्या खाली तांदूळ ठेवायचे माझे विसरले, पण त्यानंतर मी ते ठेवले. त्यानंतर ह्याच्यावरती आंब्याच्या सात पानांची डहाळी ठेवली आणि त्यानंतर त्याच्यावर नारळाची पूजा करून घेतली. नारळाला हळदी कुंकू वाहून त्याच्यावर अक्षदा, त्यानंतर फुलं वाहून घेतली. त्यानंतर शेजारच्या जागी एक छोटंसं खाली तांब्याचं पात्र होतं, त्यामध्ये पाणी भरून वरती अशी टीस ठेवली. त्यामध्ये एक सुपारी आणि पैशाचं एक नाणं किंवा लक्ष्मीचं चांदीचं नाणं असेल तर तेही तुम्ही मांडू शकता. त्याची मी मांडणी केली, गणपती आणि लक्ष्मी असं. त्या पूर्ण प्लेटला फुलांनी छान असं सजवून घेतलं. तुमच्या पूजेमध्ये गणपती, सरस्वती, लक्ष्मी या सगळ्या गोष्टींचे तिथं स्थानापन्न झाले किंवा त्यांचं आगमन आहे हे याचं प्रतीक आहे. बऱ्याच जणांनी अशी पूजा केली आहे किंवा काही जणांनी नाही केली, पण मला हे योग्य वाटलं म्हणून मी या पद्धतीने पूजा केली. तर त्या सुपारीची आणि लक्ष्मीच्या नाण्याची छान अशी पूजा केली. त्याच्या खाली तांदूळ वगैरे सगळे व्यवस्थित मांडून घेतले. त्यानंतर ते सगळे प्लेट छान अशी फुलांनी सजवली.
खूप अवडंबर किंवा खूप जास्त सजावट नाही, पण जितकं आपण स्वतःला आवरतो तेवढंच आपण देवाची जागा किंवा त्या सगळ्या गोष्टी फुलांनी पण त्यांनी धूपदिवांनी सजवलं तर ते आपल्यालाही खूप छान वाटतात आणि ते सगळं आपण खूप मनापासून करतो, त्यामुळे देवालाही त्या छान छान वाटतं, घर एकदम प्रसन्न वाटतं, आपल्यालाही ती सगळी पूजा बघून अगदी मनाला समाधान होतं. त्यामुळे अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. गणपती सरस्वतीचे पूजन करून झाल्यानंतर त्याच्यासमोर मी थोडीशी फळे ठेवलेली आहेत. एक दोन तीन चार पाच तुम्हाला जेवढी अवेलेबल होतील त्यावेळेस फळं तुम्ही त्याची मांडणी करू शकता. मी माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारची पाच फळे मी आणून ठेवली होती, सो ती मी सगळी पाच इथे फळे मांडून घेतली. त्यानंतर या दोन्हीच्यामध्ये विडा, पान सुपारीचा विडा ठेवून घेतला. त्यानंतर श्री गुरु श्री गुरुचरित्र ग्रंथ इथं ठेवून घेतला, त्याची पूजा करून घेतली. तो लाल वस्त्रामध्ये व्यवस्थित बांधून ठेवला होता, तो काढून व्यवस्थित अशी त्याची पूजा करून घेतली. त्याच्यासोबतच इथं घं घंटा ठेवायची आहे, त्याचीही पूजा करून घ्यायची आहे. त्याही सगळ्याची मी पूजा करून घेतली व्यवस्थित अशी. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी पूजा झालेली आहे. हा फोटो माझ्याकडे अवेलेबल नव्हता. गुरुचरित्र ग्रंथात लिहिल्याप्रमाणे फोटो किंवा मूर्ती असे दोन्हीपैकी एक काही कशाचीही तुम्ही पूजा मांडू शकता, पूजेमध्ये ठेवू शकता. माझ्याकडे फोटो नव्हता, पण माझी खूप इच्छा होती की फोटो मिळावा आणि तो कॅलेंडरमध्ये मला सापडला. अगदी स्वामी समर्थ, गुरुदत्त, गजानन महाराज, साई महाराज हे सगळ्यांचं चारही जणांचा फोटो एका ह्याच्यात सापडला आणि तो मला फोटो खूप आवडला. म्हणून माझ्या सासूबाईंनी तो लगेच लॅमिनेट करून आणला आणि आज तो पूजेला मी मांडला. त्यानंतर समई, तुपाचा दिवा हे सगळं मी मांडून घेतलं. कडेनं छान अशी रांगोळी काढून घेतली, एकदम प्रसन्न असं वाटतंय. अशा पद्धतीने ही पहिल्या दिवसाची श्री गुरुचरित्र पारायणाची पूजा मी मांडलेली आहे. नागपंचमीचा दिवस आहे, सो त्याचीही सगळ्याची पूजा, जिवंतिका पूजन हे सगळं सकाळी आटपून घेतलं. एकदम छान प्रसन्न असं वाटतं. सगळं देवघर छान असं फुलांनी सजवलं आहे. आणि पहिल्या दिवशी नागपंचमी दिवशी पुरणपोळी होती, त्यामुळे तोच नैवेद्य पहिल्या दिवशी मी स्वामी समर्थ महाराजांना दाखवला. अतिशय छान प्रसन्न असं वाटतंय. तुम्हाला ही पूजा मांडलेली मी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, किंवा ह्याच्यामध्ये काही माझं चुकलं असेल तर त्याही दुरुस्ती असेल काही तर तेही मला सांगा. हे माझं पहिलंच श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं, ते मी माझ्या पद्धतीने किंवा गुरुचरित्र ग्रंथात सांगितलेल्या नियमानुसार सगळं संपूर्ण केलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.